त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वक्तव्य केलंय त्याच्या संदर्भातही काही चर्चा झाली का तुमच्यामध्ये?
हे ह्या बाबाला एक तर काही गरजच नाही, ह्या बाबाला एक तर काही गरजच नव्हती. संत महंताला मानणाऱ्यातले आम्ही लोक संत महंत. आरक्षणाचा आणि बाबाचा संबंधच काय येतो बाबा? बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय? ठीक आहे, त्यांना लय वाटतं बाबा काहीतरी म्हणलं ते. मी रात्री आता बरंच बघितलं, मला टाईम नव्हता. ते बाबा रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षसच आहे, मी कुठं हा असंच करतो, मी तसंच करतो, काय आणखीन बरंच सांगितलंय बाबा त्यांनी बाबांनी. ही बाबाचा विषयच नाही ना. बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजे. सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात संत महंतांनी टाकलं पाहिजे. आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे. हे बाबांचं काम आहे. बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी पेल्यासारखा, त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तू हां, ते काय विचित्र प्राणी आहे ना तू, तू कोणचा बाबा आहे? तोच आहे नाही हो डोंगरावर उभा तू, ते हात असं करतो बुडुंग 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 बुडुंग.